Mira Bhayandar शहर हे असं एकमेव शहर आहे की मिरा भाईंदर शहरामध्ये मैदानं तर आहेत, पण मैदानं सर्वसामान्य आणि खेळाडूंसाठी नाही तर लोकांना कार्यक्रमासाठी दिले जातात. गेल्या वर्षी ही मिरा भाईंदर शहरामध्ये सर्वात मोठी पोलीस भरती झाली होती, परंतु पोलीस भरतीसाठी त्यांना स्पर्धा किंवा त्या पोलीस भरतीचं सगळं आयोजन जे करण्यात आलं होतं हे भर रस्त्यावर करण्यात आलं होतं. किती जे उमेदवार होते यांना चक्कर आली होती, त्यांच्या पायाला इजा झाली होती. आज याच अनुषंगाने पुढच्या काही महिन्यामध्ये पोलीस भरती होणार आहेत, परंतु जे पोलीस भरतीसाठी जे उमेदवार आहेत त्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी मैदान हे उपलब्ध नाही, कारण महानगरपालिकेने जे मैदानांची वेळेमध्ये ठेवलेली आहे या वेळेमध्ये एकही उमेदवार त्या मैदानामध्ये प्रॅक्टिस करू शकत नाही. कामकाज सांभाळून पोलीस भरतीसाठी ही तरुण मंडळी तयारी करीत असतात, परंतु त्यांच्या जीवाचं कुणाला पडलेलं नाही आहे. त्यांच्या अंगावरती कुठला जॅकेट नसल्यामुळे कुठलीही सकाळच्या वेळेत भरधाव गाडीने त्यांचा अपघात होण्याची पण फार मोठी शक्यता आहे. याच गोष्टीचा आवाज आता मनसेने उचललेला आहे. मनसेचे विद्यार्थी सेनेचे आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, त्यांनी आवाज उचलला, त्यांनी महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला. नेमकी त्यांची मागणी तरी काय आपण जाणून घेऊ. रॉबर्टजी, NavaRashtraमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तुम्ही आज पोलीस भरतीसाठी जो आवाज उचलला, नेमका काय विषय आहे?
अ, अ, सर्वप्रथम मी तुमचं धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही आमची ही दखल घेतलीत. असं होतं की पोलीस भरतीसाठी जी अ, मंडळी येते, जी तरुण मुलं येतात, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मिरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये जवळजवळ नऊशे एकवीस पदांची भरती आहे आणि या शहरातील मुलं असतील, अ, याचा जे प्रॅक्टिस करण्यासाठी जे प्रॅक्टिस सकाळी अर्ली मॉर्निंग ते अ, धावण्यासाठी जातात किंवा स्ट्रेचिंग करतात, एक्सरसाइज करतात, तर त्यांना कसं होतं की विहित वेळेपुरतं, मर्यादित वेळेपुरतं ही महापालिकेची जी मैदान आहेत किंवा उद्यान आहेत ती विहित वेळेसाठी उघडी असतात आणि संध्याकाळी पण तीच अवस्था असते. कोण काम कामावरून येत असतात, कोणाचं पार्ट टाईम जॉब असतो, कोण कॉलेज करत असतं, अशी मुलं देखील भरपूर आहेत. तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी या सराव करताना, प्रॅक्टिस करताना अपघात होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही पोलीस आयुक्तांना व तसेच मिरा भाईंदर महापालिकेच्या आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की याच्यावरती आपण ठोस उपाययोजना कराव्या, जेणेकरून अपघात होणार नाहीत आणि मुलांना प्रॅक्टिस करण्यासाठी आपली जी मैदानं, उद्यानं आहेत ती महापालिके निशुल्क पूर्ण वेळेसाठी खुली करण्यात यावी, याकरिता मी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना म्हटलं देखील आहे. कारण जर तुम्ही बघत असाल की ही मैदानं ही राजकीय मंडळींना ते भाडे तत्वावर देतात, तुम्ही पैसा कमवा, तुमच्या मालमत्तेमध्ये भर करा, आमचं काही त्याचं दुमत नाही आहे, परंतु ह्या मुलांची जर भरती, ह्या मुलांची जर परीक्षा असेल तर ह्यांना तुम्हाला मैदान ही खुलं करून द्यावंच लागेल, कारण मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ही भरती होत आहे, तर ह्याचं प्रथम कर्तव्य आहे. गेल्या वर्षी ज्यावेळेस भरती झाली त्यांचं परीक्षा जे होतं ते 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 मैदानात खुल्या रस्त्यावर त्यांना घेण्यात आलं होतं. अनेक मुलांना चक्कर येऊन पडले, अनेक मुलांना पाया इजा देखील झाली. असं होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. जर तसं काय झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना काय आहे ते तुम्हाला कळूनच येईल.
नाही, नक्कीच मी आपल्या प्रेक्षकांना एक गोष्ट सांगतो, जे गेल्या वेळी जी ब- पोलीस भरती झाली होती, या पोलीस भरतीमध्ये कष्ट करू शेतकऱ्यांची मुलं असतात. त्यावेळी ही भाईंदर पश्चिमवरून जो बांगलादेश ग्राउंड आहे, सुभाषचंद्र बोस ज्याला तो मैदान म्हणतात, या मैदानापर्यंत रिक्षावाले त्यांची लूट करत होते. यानंतर त्यांना राहण्याची सोय नव्हती. NavaRashtraने आवाज उचलल्यानंतर मनसे स्वतः धावून आली होती आणि त्यांना राहण्याची सोय महानगरपालिकेच्या शाळेमध्ये केली होती. पुन्हा एकदा ह्या अशा गोष्टी दाखवण्याची जर वेळ असेल तर पोलीस भरती का घेता, हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. रॉबर्टजी, मला काय सांगाल, यावेळी जर असा ढिसाळ कामकाज दिसला तर मनसे आक्रमक पवित्रा घेईल का?
आक्रमक, नक्कीच आक्रमक पवित्रा घेईल. जी जेवढी मुलं असतील ती सर्व मुलं आयुक्तांना घेराव करतील आणि आयुक्तांना प्रश्न विचारतील. जर तुम्ही तुमची पूर्वतयारी नसेल आणि तुमच्याकडे उपाययोजना नसेल मग तुम्ही भरती काय घेता? एक तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गरीब शेतकरी कष्टकरी मुलं येणार, कसं बसं तरी ते आपला खर्च काढून येतात. इकडे तुमच्याकडे राहण्याची सोय नसते, त्यांना टॉयलेटची सोय असेल किंवा आंघोळीची असेल किंवा खाण्याची, ही देखील सोय या महापालिकेकडून केली जात नाही किंवा प्रशासनाकडून केलं जात नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो प्रशासनाला, अशा कोणत्याही तुम्ही जर भरतीची प्रक्रिया सुरू करत असाल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या शहरामध्ये करत असाल, नक्कीच त्या तरुणांना कोणत्या कोणत्याही प्रकारचं गैरसोय होणार नाही याचा आपण काळजी घ्यावी आणि त्या दृष्टिकोनातून त्या उपाययोजना कराव्यात, हीच आमची एक आग्रही मागणी राहील.
न नक्कीच ही मनसेने आता आग्रही भूमिका घेतलेली आहे की महानगरपालिकेला पत्र देण्यात आलेलं आहे की बाबा तुम्ही या गोष्टी सांभाळून घ्या आणि जे चोवीस तासासाठी मैदान खुले करावं, कारण पोलीस भरतीसाठी प्रत्येकाचा एक एक वर्ष महत्त्वाचा असतो. शेतकरी, कष्टाळू आणि गरीब कुटुंबातून आलेली ही व्यक्ती असते आणि प्रत्येकाचं असतं की शासकीय नोकरी लागावी, परंतु या शासकीय नोकरीमध्ये जर प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जर त्यांना कुठली दुखापत झाली तर याला जबाबदार कोण? नक्की आज मनसेने ही औपचारिकता त्यांनी दाखवलेली आहे, पण परंतु भविष्यामध्ये जर या उपाययोजना केला नाही तर मनसे हा आक्रमक पवित्रा घेईल असाही त्यांनी इशारा दिलेला आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल. मी विजय काते, मीरा भाईंदर.